जर झोपल्या झोपल्या सकाळी उठता उठताच आपण झोपेतनं उठता उठताच जर अशा दोन चार काही एक्सरसाइज केलेल्या आहेत आणि त्याच्याने जर आपलं पोट कमी झालं तर किती छान आहे ना, खूप चांगला रिझल्ट भेटेल आपल्याला. जर तुम्ही आज मी ज्या पण एक्सरसाइज दाखवणार आहे ना त्या तुम्हाला करायच्या आहेत फक्त झोपल्या झोपल्या. आता तुम्हाला सकाळी घाई असते, गडबड असते उठायची, तेव्हा तुम्ही पंधरा मिनिटं स्वतःसाठी लवकर वेळ द्या आणि ह्या एक्सरसाइज करा. होतच नाहीये तुम्हाला तर तुम्ही दुपारी नॅप घ्यायला जाताय, जेवण झालेलं आहे तुमचं, दोन तास झालेले आहेत, दुपारी तुम्ही ॲटलिस्ट पंधरा वीस मिनिटं एक घंटा, सगळ्याच लेडीज हाऊस वाईफ असतात त्या नॅप घेतातच जास्त करून, तेव्हा तुम्ही या जे आपण आज आसन दाखवणार आहे ते तुम्ही करू शकता. खूप सोपे आहेत, काहीच तुम्हाला असं कठीण वाटणार नाही याच्यामध्ये, हे कसं होईल कसं नाही असं अजिबातच नाही. तर तेव्हाही तुम्ही करू शकता. किंवा रात्री झोपायला जाता, ॲटलिस्ट तुम्ही सात वाजता जेवण केलेलं आहे रात्रीचं आणि तुम्हाला आता झोपायला जायचं आहे, अंथरुणावरती तुम्हाला जायचं आहे, तर तुम्ही तेव्हाही या एक्सरसाइज करू शकता. झोपायला जाताय तेव्हाही, झोपेतनं उठता उठता तेव्हाही, म्हणजेच आपल्याला झोपता झोपता या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि इतका छान रिझल्ट भेटणार आहे पोटासाठी. पोटाची टमी खूप जास्त वाढली ना तर तुम्ही नक्कीच या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि सहज करू शकता. किती पण मोठं पोट असू द्या तुमचं, कमी होणार होणारच होणार, ही गॅरंटी आहे, कारण की खूप सोप्या एक्सरसाइज आहेत आणि सगळ्या आहेत त्या पोटावरतीच इफेक्ट करणार आहेत म्हणून सांगते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशा सोप्या सोप्या एक्सरसाइज ज्या सगळ्यात जास्त फायदा करू शकतात आणि डाएट प्लॅन सोप्या सोप्या घरगुती पद्धतीचे छान छान असे टेस्टेड रेसिपी आणि रोज वर्कआउटचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर तुम्हाला नक्कीच चॅनलचा फायदा पण होणार आहे. तर व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. कामाचं चॅनल आहे तुमच्यात, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करून घ्या. तुम्हाला खूप आवश्यकता आहे वजन कमी करण्याची आणि तुमच्याकडनं होतच नाहीये तर तुम्ही ऑनलाईन योगा क्लासेसमध्ये जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला दीड तासाचं वर्कआउट आणि डाएट प्लॅन हे भेटेल. तर तिथे पण तुम्ही मला क्ला ह्या नंबरवरती कॉल करू शकता एनी टाईम आणि क्लासेसमध्ये जॉईन होऊ शकता. आता करायचं काय, आता आपल्याला झोपायचंय. झोपल्या झोपल्या एक्सरसाइज आहेत ना, तर झोपायचं आरामामध्ये, काहीच करायचं नाही. ते ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते फक्त पद्धत फॉलो करायची आहे, बाकी काहीच करायचं नाही आणि कठीण नाहीये. तुम्ही व्हिडिओ बघाल तुम्हाला तर माहिती पडेलच कठीण आहे की नाही. तर जस्ट मी अशा पद्धतीने झोपलेली आहे. आता मी करते काय, तर मी माझे हात आहे ना अशी नेते वरती आणि पाय माझे सरळ आहेत खाली, हात माझे वरती आहेत कानावरती, अशा पद्धतीने. आता करायचं काय, क्रॉस लेग टच करायचं आहे क्रॉस हाताने. याच्याने होणार काय, पूर्ण आपल्या पोटाचा घेर आहे ना असा प्रेस होणार आहे दोन्ही साईडून, तर तो ॲटोमॅटिक इथे असं बारीक बारीक आपल्याला घाम फुटणार आहे दोन्ही साईडला, त्याच्याने आपल्या पोटाचा घेर कमी होणार आहे. आता काय करायचंय, पहिली एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. जस्ट काउंट करते, वन. इथे अपर बॉडी काहीच उचलायचं गरज नाही की तुम्हाला उचलायचं वगैरे असं पण नाहीये, तुम्ही झोपल्या झोपल्या ही एक्सरसाइज करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जस्ट काय करायचंय, सुरुवातीला तुम्हाला नाही होते ना असं होल्ड करायला, तुम्ही ॲटलिस्ट एवढं तरी करायचं होल्ड बॉडीला. Ten ten second. One two, मी अशा पद्धतीने करते. One two three four five six seven eight nine ten. Just relax. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करूया. One two three four five six seven eight nine ten. Just relax. या स्टेपची मी दुसरी एक पोझिशन, या स्टेपची तुम्हाला एक दुसरी पोझिशन सांगते इथे की तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय करू शकता. तुम्ही एक एक पाय जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तिथे असंही करू शकता. Just one two three four five. Just एका पायाला करून झालं, काउंट करून झालं, दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करू शकता. One two three four five. Just relax. इथे अशा पद्धतीने करायचं नाहीये किंवा हात वाकवायचा नाही, असं शॉर्टकट मारायचं नाहीये. इथे आपल्याला पाय आपला स्ट्रेटच गेला पाहिजे, हात आपला असा स्ट्रेट स्ट्रेट गेला पाहिजे. आता नाही होते एवढं तर तुम्ही एवढं तरी ॲटलिस्ट करू शकता. आपल्या पोटावरती साईडून असा तुम्हाला दाब निर्माण करायचा आहे. ते बारीक बारीक आपल्या पूर्ण पोटावरती घाम निघणार आहे. आणि जर तुमचे हात मोठे आहेत किंवा मांड्या मोठ्या आहेत ना, त्या पण तुमच्या कमी होणार आहेत. लटकलेली चरबी ती पण टाईट होते या एक्सरसाइजनी. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्याला आपली अशा पद्धतीने यायचंय. जस्ट गुडघे आपल्याला असे फोल्ड करायचे आणि इथे मानेखाली हात घालायचे, अशा पद्धतीने लॉक करायचं. आता इथे एक गोष्ट लक्षात म्हणजे लक्षात ठेवायची, ब्रिदिंग अँड ब्रीद आउट, श्वास घेणे श्वास सोडणे, ही गोष्ट जर लक्षात ठेवली तर पोटाचा घेर ॲटोमॅटिक आपला कमी होणार आहे. तर आता करायचं काय, मोठा श्वास घेतला, हळूहळू हळूहळू पूर्ण अशा पद्धतीने यायचं, अशा पद्धतीने तुम्हाला परत दाखवते. श्वास घेतला, हळूहळू यायचं. आपल्याला आपल्याला काय करायचंय, फक्त मानेवरती हात ठेवायचे आहेत. आपल्याला असं मानेनी हाताने मान प्रेस करायची नाही समोर, आपल्याला फक्त मानेवरती हात ठेवायचे, दुसरं काहीच करायचं नाही. आणि आपण जसं जसं वरती येतोय तसं तसं तोंडाने बाहेर हवा फेकायची. अशा पद्धतीने इथे श्वास घेतला, जेवढं पण तुम्हाला तोंडाने बाहेर श्वास फेकता येईल तेवढा तुम्ही इथे फेकायचा आहे. जस्ट काउंट करूया. एक श्वास घेतला, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा अँड रिलॅक्स. आता इथे मी पहिली स्टेप तुम्हाला दाखवली दहा वेळेस करून, तर तुम्हाला त्याची क्वांटिटी तीसची करायची एक राऊंड, आणि त्याची तीसचा तीसचा एक राऊंड केला तर तुम्हाला दोन राऊंड करायचे आहेत. आणि हा राऊंड मी दहाचा केलाय तर हा राऊंड तुम्हाला करायचा आहे वीसचा एक राऊंड करायचा आणि असे दोन राऊंड करायचे, म्हणजे तुम्हाला चाळीस टाइम करायचा आहे. तुम्ही सकाळी पोट खाली पोटाने जर केलं ना या वर्कआउट तुम्हाला खूप जास्त फायदा भेटणार आहे तुमच्या पोटासाठी. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी करायचं काय, आपल्याला जस्ट या पोझिशनला यायचं आहे. अशा पद्धतीने आलोय. आपल्याला आता ह्या पोझिशनला यायचं आहे परत आणि मानेखाली जस्ट हात ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला आता करायचं काय, थोडीशी आपली अप अपर बॉडी आहे ना अशी उचलायची, मान उचलायची नाहीये आपल्याला, इथे आपल्याला मान नाही उचलायची अजिबातच, फक्त आपल्याला मानेचा सपोर्ट, हाताचा सपोर्ट घ्यायचा मानेला, दुसरं काहीच नाहीये. आणि इथे काय करायचंय, पाय उचलायचे आहेत अशा पद्धतीने थोडेसे, आणि just one two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight nine ten, just relax. ह्या एक्सरसाइजने काय होतंय, आपल्या मांड्यांची म्हणजे आपण ह्या पद्धतीने जेव्हा आपण चक चक्री करतोय ना, त्या प चक कैची आसन करतोय ना, त्यामुळे काय होतंय, पूर्ण आपल्या पोटावरती दाब निर्माण होतो, आपल्याला असं जाणीव पण होते आणि आपल्या मांड्यांची साईज पण कमी होते आणि शेपमध्ये येते आपली लोअर बॉडी, आणि त्याच्यामुळे पोटावरती खूप जास्त फायदा भेटतो. आपल्याला याची पण स्टेप करायची आहे. ॲटलिस्ट आपल्याला तुम्ही तीस काउंट करू शकता, चाळीस करू शकता, जेवढा तुमच्यामध्ये स्टॅमिना आहे तेवढं तुम्ही हे करू शकता, इथे काही बंधन नाही. आता आपल्याला करायची आहे नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, जस्ट आपल्याला थोडंसं अशा पद्धतीने पाय फोल्ड करायचे आणि हात वरती न्यायचे, जस्ट वन. आता खूप जास्त पोटाचा घेर आहे तर तुमच्याकडून ही पोझिशन एवढी होतच नाहीये, तर तुम्ही काय करू शकता, तर अशा पद्धतीने करू शकता. वन, टू. म्हणजे असं काही कंपल्सरी नाही की तुम्हाला इथे टाळी वाजवता आली पाहिजे. हां, कधी कंपल्सरी आहे तुम्हाला थोडे दोन चार दिवस तुम्ही कंटिन्युअसली करत आहात, त्याच्यानंतर तुम्ही हे करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. आता काउंट करूया. वन, थोडीशी अप्पर बॉडी पण उचलायची आणि असा पाय पण उचलायचा आहे. वन. आता इथे अशा पद्धतीने आपण काय करतोय, जर आपला पोटाचा घेर जास्त आहे तर अप्पर बॉडी तर आपण उचलू शकतो ना एवढी, आणि हात थोडेसे आपल्याला असे तरी जातील आपले, हो की नाही, एवढा प्रयत्न आपण करायचा आहे. आणि जर होत आहे तर पूर्ण. One two three four five six seven eight nine ten. Just relax. आता टेन काउंट केलेले आहे मी, तर टेन काउंट केलेले तर तुम्हाला याची क्वांटिटी वीसची करायची आहे आणि वीसचे दोन राऊंड करायचे आहेत, म्हणजे चाळीस वेळेस तुमची एक्सरसाइज झाली पाहिजे. खूप जास्त अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही करताय ना, पोटावरती तुम्हाला ऑटोमॅटिक जाणीव होईल की किती दाब होतोय. दोन्ही साईडला जेव्हा आपण करतोय ना, तर पोटावरती छान असं इथे प्रेस होणार आहे, पोटावरती दाब निर्माण होणार आहे आणि छान फायदा आपल्याला भेटणार आहे पोटासाठी. आता एक लास्ट एक्सरसाइज दाखवते तुम्हाला, खूप जास्त फायदा करणार आहे. जस्ट आपण अशा पद्धतीने झोपलोय, करायचं काय, थोडीशी परत आपल्याला अशी बॉडी उचलायची आहे आणि इथे पाय असे आणायचे हळूच. Just one two three four five six seven eight nine ten. आता ही करून झाली आपली वीस वीसचे असे दोन राऊंड झाले. आता मी रिलॅक्स होते या पोझिशनला आणि इथे परत एक तुम्हाला एक्सरसाइज दाखवते, खूप जास्त फायदा करणारी एक्सरसाइज आहे ही. एक्सरसाइज बोलू शकत नाही आपण याला, याला फक्त आपल्याला आपल्या पायाला होल्ड करून ठेवायचं आहे सिक्स्टी डिग्रीवरती आणि इतकं प्रेशर येते पोटावरती, सगळ्यात जास्त प्रेशर येतं आपल्या पोटावरती या पोझिशनला केलेलं गेल्यावर. करायचं काय बघा, जस्ट हात आहेत ना आपले असे खाली ठेवायचे इथे, जस्ट पाय आपले ह्या पोझिशनला, इथे पण नाही किंवा इथे पण नाही, हां ह्या पोझिशनला मध्ये, आणि इथे होल्ड करायचे पूर्ण. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Just relax. खूप जास्त भयानक प्रेशर येतो पोटावरती. आता तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज मी दाखवलेल्या आहेत. आता इथे लास्टची एक्सरसाइज तुम्हाला दाखवली, होल्ड केली ट्वेंटी काउंट. तुमच्याकडनं ट्वेंटी काउंट होऊच शकत नाही स्टार्टिंगला, तुम्ही ॲटलिस्ट पाच वेळेस होल्ड करा, त्याच्यानंतर तुम्ही दहा वेळेस करा. मग याची क्वांटिटी तुम्ही वीसची तीसची नेऊ शकता. जेवढं तुमच्याकडनं प्रेशर, तुमचं बॉडी स्टॅमिना आहे ना, तेवढं तुम्ही होल्ड करा. पूर्ण फायदा आहे तो पोटावरती होणार आहे. असंच आपण झोपल्या झोपल्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि खूप चांगल्या चांगला रिझल्ट घ्यायचा आहे. या एक्सरसाइज तुम्ही खाली पोटाने केल्या खूप जास्त फायदा भेटेल. तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही जेवण झाल्यावरती झोपायला जाताय असं तुम्ही थोडंसं टाइम ॲडजस्ट करून, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय आता मी एक्सरसाइज करू शकते, त्या टायमाला तुम्ही एक्सरसाइज करायची आहे. असं काही बंधन नसतं एक्सरसाइज करायला की लगेच आता हां बंधन काय आहे, फक्त जेवण करायचं आहे तुम्हाला, आता दहा मिनिटांनी बसायचं आहे जेवायला तेव्हा अजिबात नाही करायचं, किंवा जेवण झाल्यावर दहा मिनिटांनी अजिबात नाही करायचे. ॲटलिस्ट दोन दोन तासाचं अंतर पाहिजे जेवणाच्या अगोदर पण जेवण झाल्यावरती, एवढीच काळजी फक्त घ्यावं लागते. आणि पोटाचा घेर खूप जास्त मोठा आहे ना, थोडंसं खाण्यावरती कंट्रोल हे करावंच लागेल, कारण की काय आहे ना, तो घेर नाही आहे नुसता, तो फॅट आहे, तो खूप दिवसाचा जमा झालेला फॅट आहे. अप्पर बॉडी बॉडीला लोअर बॉडीला फॅट नाही, फक्त पोटाचीच टमी वाढले, खूप मला कमेंट येतात. तर तो फॅट आहे आपला आणि तो आपल्याला कमी करायचा आहे. तर अशा एक्सरसाइज करायच्या पोटासाठी खूप जास्त फायदा करतात. आणि पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, सलाड जास्त खायचं. आणि जेव्हा पोटाचा घेर आपला खूप जास्त आहे ना, तुम्ही एक गोष्ट टाळायची शक्यतो गोड खाणं अजिबात, म्हणजे गोड खाणं टाळायचंच आहे, अजिबात तर नाही बोलू शकत, पण कमीत कमी आपल्याला गोड खायचं आहे, साखरेचे पदार्थ कमी खायचे, चपाती भाताचं इंटेक थोडं कमी करायचं आहे, या गोष्टी टाळायच्या आणि चांगला चांगला रिझल्ट आपल्याला भेटतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच, कामाचा लाईक करायला विसरू नका. ज्यांची पोटाची टमी जास्त आहे त्या एक्सरसाइज सोप्या आहेत, करू शकता आरामामध्ये. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, हेही होत नाही तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर आहे तो डायल करा आणि मला एनी टाईम कॉल करा. क्लासेस आहेत माझे, तुम्ही जॉईन होऊ शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.